नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव शहरातील अशा अनेक बँका आहेत, यामध्ये छोट्या मोठ्या चोरी होत असतात. असाच एक प्रकार शहरातील लक्ष्मीनगर भागातील क्रेडिट ॲक्सेस बँक या शाखेतील शाखाधिकारी बँक भरण्याकरिता घेऊन गेलेली रक्कम भरणा न करता फरार झाल्यामुळे नांदगाव पोलीस ठाण्यात बँकेतील कर्मचारी प्रवीण खंदारे यांनी उमेश नारायण देशमुख याच्या विरोधात फिर्याद दाखल केल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, पोलीस हवालदार विनायक जगताप, भारत कांदळकर, गुन्हा शाखा अनिल शेरेकर, दत्तात्रय सोनवणे, दीपक मुंडे, धर्मराज अलगट यांनी धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये आरोपीच्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेत आरोपी उमेश नारायण देशमुख यांच्या मुसक्या आवळल्या व रोख रक्कम 11,77,750 रुपये हस्तगत केले. नांदगाव पोलिसांनी 24 तासात गुन्ह्याचा छडा लावल्याबद्दल नांदगाव शहरात पोलिसांवर आनंद वर्षाव होतोय.
संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँकसारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने 11,77,750 रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्या प्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी त्या बँकेत भरणा करून HDFC बँकेमध्ये. तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन 11,77,750 ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली, पण तो भेटला नाही. मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला 150/2024, 409, 420 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, PSI Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचा माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या 12 तासामध्ये या टीमने जेरबंद केलेला आहे. संपूर्ण 11,77,750 रुपये बॅगेसह रिकवर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतात. सदरची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Vikram Deshmane sir, additional SP Aniket Bharti sir आणि मनमाड SDPO Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंगेहात म्हणजे पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल. अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
लाल दिवा न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.